नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज वीस ऑगस्ट आहे. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण महत्त्वाचे वीस प्रश्न पाहत असतो. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या शुभप्रभात, गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि आपण जर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना माझी मदत होऊ शकते करंट अफेअर्ससाठी, चालू घडामोडीसाठी. आजचा पहिला प्रश्न आहे. कालचा प्रश्न मी घेतला नव्हता मित्रांनो, लक्षात ठेवा, म्हणून आज पहिला प्रश्न घेतोय. अलीकडेच भारतातील पहिले डिजिटल साक्षर राज्य कोणते ठरले आहे? तर मित्र हो, केरळ राज्य ठरलेलं आहे. इन डिटेल पाहूया त्याबद्दल आपण. केरळ डिजिटल साक्षर राज्य बनले. केरळ पहिले डिजिटल साक्षर राज्य. केरळने डिजिटल साक्षरता अभियानात शंभर टक्के यश मिळवून हे स्थान मिळवले आहे. प्रशिक्षित नागरिक राज्यातील चौदा ते पासष्ट वयोगटातील नव्याण्णव पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के नागरिक डिजिटल साक्षर झाले आहेत. डिजिटल क्षमता या नागरिकांना स्मार्टफोन वापरणे, ऑनलाईन पेमेंट करणे, सरकारी सेवांचा डिजिटल लाभ घेणे यासाठी प्रशिक्षण देण्यात आले आहे. डिजी केरळ मोहीम ही मोहीम तिरुवनंतपुरम जिल्ह्यातील पुल्लामपारा या ग्रामपंचायतीपासून सुरू झाली. पहिले डिजिटल पंचायत पुल्लमपारा ही ग्रामपंचायत देशातील पहिली संपूर्ण डिजिटल साक्षर पंचायत ठरली आहे. ओके, दुसरा प्रश्न पाहतोय. पीएम नरेंद्र मोदी यांनी पंधरा ऑगस्ट पंचवीस रोजी दिलेल्या स्वातंत्र्य दिन भाषणात तरुणांसाठी कोणती मोठी रोजगार केंद्रित योजना जाहीर केली आहे? तर P M startup India sorry मित्र हो, पीएम प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना सुरू केलेली आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर दोन आहे हे त्याचं उत्तर. ठीक आहे, आपण प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजनाबद्दल बघूया. निधी एक लाख कोटी दिलाय. लाभ पहिल्यांदाच नोकरीत प्रवेश करणाऱ्या युवकांना प्रतिमाह पंधरा हजार मदत आणि लक्ष तीन ते तीन पॉईंट पाच कोटी युवकांना रोजगार आणि संधी. उद्देश भारतातील तरुणांना नोकरी, रोजगार, प्रोत्साहन, आर्थिक सक्षमीकरण करणे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. ओके, तिसरा प्रश्न. ऑगस्ट पंचवीस मध्ये भारताने उत्तर अटलांटिक महासागरात पाच हजार दोन मीटर खोलीवर मानवी डुबकी मारून नवा विक्रम केला आहे. ही कामगिरी कोणत्या प्रकल्पाशी संबंधित आहे? वा मित्रांनो, खूप सुंदर पॉइंट आहे. हा प्रकल्प कोणत्या हा प्रकल्प ही कामगिरी कोणत्या प्रकल्पाशी संबंधित आहे असं आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे असे सुद्धा प्रश्न पडतात मित्रांनो. तर उत्तर आहे समुद्रयान प्रकल्पाशी संबंधित आहे. इन डिटेल पाहूया आपण. घटना. भारताने उत्तर अटलांटिक महासागरात पाच हजार दोन मीटर खोलीवर मानवी डुबकी मारून नवा विक्रम केला. प्रकल्पाशी संबंध ही कामगिरी भारताच्या समुद्रयान प्रकल्पाला बळकटी देणारी ठरली आहे. लॉन्च दोन हजार सत्तावीस पर्यंत अपेक्षित. महत्व या यशामुळे भारत खोल समुद्रातील मानवी मोहीम राबवणाऱ्या मोजक्या देशांच्या यादीत सामील झाला. सहभागी निवृत्त नौदल कमांडर जतिंदर पाल सिंग पाच हजार दोन मीटर खोलीवर डुबकी मारणारे पहिले भारतीय. शास्त्रज्ञ राजू रमेश मोहिमेत सहप्रवासी. आंतरराष्ट्रीय सहकार्य ही मोहीम फ्रान्सच्या मदतीने पूर्ण झाली. वापरलेले सबमर्सिबल है ना, तर फ्रेंच आहे ते लक्षात ठेवा. ठीक आहे, न्यूटीन असं त्याचं नाव आहे. उद्देश खोल समुद्रातील वैज्ञानिक संशोधन, खाजगी संसाधनाचा शोध आणि महासागरातील जैवविविधतेचा अभ्यास करण्यासाठी हे सुरू करण्यात आलेलं आहे. नेक्स्ट चौथा प्रश्न, जे पी सेनानी पेन्शन योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर मित्र हो, बिहार राज्य सरकारने सुरू केलेली आहे. आपण डिटेल पाहूया. ही योजना लोकनायक जयप्रकाश नारायण यांच्या आंदोलनात जेलबंद जे पी सेनानी, ठीक आहे, यांना त्यांच्या योगदानासाठी आर्थिक मदत म्हणून सुरू केली आहे किंवा मदत म्हणून दिली जाते. पंचवीस मध्ये योजनेमध्ये भरघोस पेन्शन वाढली आहे, लक्षात ठेवा. जे पी सेनानी पेन्शन योजना बिहार सरकारने दोन हजार नऊ मध्ये सुरू केली होती. या योजनेत जयप्रकाश नारायण यांच्या चौऱ्याहत्तर ते सत्याहत्तर या आंदोलनात भाग घेणाऱ्या आणि आपत्कालात जेलमध्ये गेलेल्या लोकांना सन्मान म्हणून मानसिक मासिक पेन्शन योजना सुरू झाली. अपडेट आहे ऑगस्ट पंचवीस, सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी जेलमध्ये जे पी सेनानी यांना मासिक पंधरा हजाराऐवजी तीस हजार दिले जाते आणि सहा महिने कमी कालावधीसाठी मित्रांनो सात हजार पाचशे ऐवजी आता पंधरा हजार पेन्शन दिली जाते. बिहार सरकारने ही मंजूर केलेली आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, पंतप्रधान मोदींनी पंचवीसच्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात कोणत्या युवा केंद्रित उपक्रमाची घोषणा केली आहे? मित्रांनो तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पंतप्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजनेची विचार केला आहे. ठीक आहे, ओके. सहावा प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्य सरकारने सीमावर्ती किंवा संवेदनशील भागातील इच्छुकांसाठी शस्त्र परवाना अर्ज करण्यासाठी ऑनलाईन पोर्टल सुरू केले आहे? तर आसाम राज्याने सुरू केले आहे. चौदा ऑगस्ट पंचवीस रोजी आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनी संवेदनशील किंवा विज्ञान विज्ञान क्षेत्रीय भागात राहणाऱ्या मूलनिवासी नागरिकांना ऑनलाईन पोर्टलद्वारे शस्त्र परवाना मिळण्याची सोय सुरू केली. योजनेचा उद्देश की रिमोट किंवा असुरक्षित क्षेत्रातील लोकांना स्वसंरक्षणासाठी कायदेशीर मार्गाने परवाना मिळवणे सुलभ होईल, हा त्याचा मुख्य उद्देश आहे. सातवा, भारताचे पहिले स्वदेशी हॉवरक्राफ्ट कोठे बांधण्यात येणार आहे? तर ते गोव्यामध्ये बांधण्यात येणार आहे आणि हॉवरक्राफ्ट गोवा शिपयार्ड लिमिटेड येथे बांधले जाणार असून पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित असेल, लक्षात ठेवा. आठवा प्रश्न, महाराष्ट्र सरकारने कोणत्या देशातून राजे रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार सत्तेचाळीस पॉईंट पंधरा लाख रुपयांना खरेदी करून मुंबईत आणली? लक्षात ठेवा, ती लंडन इंग्लंडमधून ती आणलेली आहे. योग्य पॉईंट आपण सगळे डिटेल पाहूया. ही तलवार भोसले घराण्याचे संस्थापक राजे रघुजी भोसले सतराशे एकोणीस एकोणतीस ते सतराशे अठ्ठ्याऐंशी यांची आहे. महाराष्ट्र सरकारने ही तलवार लंडनमधील लिलावातून सत्तेचाळीस पॉईंट पंधरा लाख रुपये देऊन विकत घेतली. सध्या ही तलवार मुंबईत आणून छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयात ठेवण्यात आली आहे. उद्दिष्ट पुढील पिढ्यांना इतिहासाची जाणीव करून देणे आणि मराठा साम्राज्याची परंपरा जपणे यासाठी ही तलवार आणलेली आहे. ठीक आहे, नववा प्रश्न पाहतोय मित्र हो आपण, लक्षात ठेवा. ऑगस्ट पंचवीस मध्ये भारतीय नौदलाला सुपूर्द करण्यात आलेल्या कोलकाता येथील जी आर एस ई ने बांधलेल्या यार्ड क्रमांक तीन हजार सत्तावीस या तिसऱ्या प्रगत सर्वेक्षण जहाजाचे नाव काय आहे? तर लक्षात ठेवा, I N S Ikshak हे त्याचं नाव आहे. माहीत असणं आपल्याला आवश्यक आहे. यार्ड क्रमांक तीन हजार सत्तावीस या तिसऱ्या प्रगत सर्वेक्षण जहाजाचे नाव काय? I N S Ikshak आहे, लक्षात ठेवा. इन डिटेल पाहूया आपण. I N S Ikshak प्रगत सर्वेक्षण जहाज आहे, ॲडव्हान्स आहे जहाज, लक्षात ठेवा. यार्ड क्रमांक तीन हजार सत्तावीस, बांधकाम Garden Robertson Ship Builders and Engineers Calcutta. सुपूर्द भारतीय नौदलाला ऑगस्ट पंचवीस मध्ये. हे सर्वे वेसल प्रकल्पातील तिसरे जहाज आहे. उद्देश समुद्रात हायड्रोग्राफिक सर्वेक्षण करणे, किनारपट्टीचे मॅपिंग, नेव्हिगेशन चार्ट तयार करणे, तसेच रणनैतिक कार्यवाहीसाठी नौदलाला सहाय्य करणे. I N S Ikshak हा शब्द संस्कृत शब्द इक्षक म्हणजे निरीक्षण करणारा किंवा पाहणारा यावरून घेतला आहे. ठीक आहे, ओके, चलो I N S Ikshak आपल्याला माहीत पडला. नेक्स्ट दहावा, जे पी सेनानी पेन्शन योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? तर बिहार सरकारने सुरू केली आहे. ठीक आहे, ही योजना दोन हजार नऊ साली बिहारचे तत्कालीन मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी सुरू केलं होतं. ठीक आहे, आणि टोटल जर पाहायला गेलं याच्यामध्ये तीन हजार तीनशे चोपन्न लोकांना योजनेचा लाभ मिळतो, लक्षात ठेवा. किती लोकांना? तीन हजार तीनशे चोपन्न लोकांना ह्याचा लाभ मिळतो. हा एक पॉईंट घ्यायचा मुद्दे फक्त काय आहे, तीन हजार तीनशे चोपन्न लोकांना याचा लाभ मिळतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण पॉईंट महत्वाचा आहे. नेक्स्ट, स्लीनेक्स पंचवीस नौदल सराव कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला आहे? मित्र हो, पाहायला गेलं तर भारत श्रीलंका दरम्यान तो, अ, साज, अ, तो नौदल सराव घेण्यात आला. ठीक आहे, याची आवृत्ती बारावी आहे, लक्षात ठेवा. आणि कोलंबो श्रीलंकामध्ये झाला. I N S Rana आणि ज्योती ही दोन भारतीय जहाजे तिथं विकसित करण्यात आली होती.
बारावा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सतरा ऑगस्ट रोजी भारतातील पहिल्या एक लेन उन्नत शहरी दुर्गती महामार्ग द्वारका दुर्गती महामार्ग उद्घाटन केले, जो कोणत्या प्रकल्पाअंतर्गत बांधण्यात आलेला आहे? बारावा प्रश्न लक्षात ठेवा, कोणता तो कोणत्या प्रकल्प अंतर्गत बांधला गेला? तर उत्तर आहे भारतमाला योजनेअंतर्गत तो बांधला गेलेला आहे. एक लाईन एक लेनचा लक्षात ठेवा, द्वारका दुर्गती महामार्ग जर बांधण्यात आल्या उद्घाटन झालं तो भारतमाला योजनेअंतर्गत आहे आणि पहिला एक लेन उन्नत शहरी दुर्गती महामार्ग आहे. एक लेनचा भारतातील पहिला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. तेरावा, top five hundred global brands list पंचवीस नुसार पंचवीस मध्ये टॉप टेन ग्लोबल ब्रँड्स यादीत कोणत्या ब्रँडने अव्वल स्थान पटकवले आहे? मायक्रोसॉफ्ट एक नंबरला मित्रांनो, निविदा दोन नंबरला आहे आणि ॲपल जर पाहिला गेला तो तीन नंबरला आहे. याचं उत्तर आहे मायक्रोसॉफ्ट आहे, लक्षात ठेवा. ओके, पुढे चौदावा, श्रीनगरमध्ये अनावरण झालेल्या पहिल्या खेलो इंडिया जल क्रीडा महोत्सवाच्या शुभांकराचे नाव काय आहे? हिमालयन किंगफिशर असं त्याचं नाव आहे. ओके, पुढे नेक्स्ट क्वेश्चन पंधरावा, पंधरा ऑगस्ट पंचवीस रोजी पी एम नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्यदिनी सलग बारा भाषणे देऊन कोणत्या माजी पंतप्रधानांचा विक्रम मोडला आहे? ठीक आहे, सलग बाराव्यांदा भाषण दिलेले लक्षात ठेवा, तर विक्रम मोडले इंदिरा गांधी यांचा विक्रम मोडलेला आहे. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनी पी एम मोदी यांनी लाल किल्ल्यावरून एकशे तीन मिनिटाचे भाषण दिले, जे आत्तापर्यंत सर्वात मोठे स्वातंत्र्य दिनाचे भाषण ठरले आहे. सोळावा, ऑगस्ट पंचवीस मध्ये कोणत्या राज्य सरकारने सार्वजनिक गणेशोत्सव हा राज्य महोत्सव म्हणून अधिकृतपणे घोषणा केली आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. आपण पाहतोय सतरावा प्रश्न, कोणत्या देशाच्या जी स्पेस एरोस्पेस कंपनीने ऑगस्ट पंचवीस मध्ये internet of things O I T कम्युनिकेशनसाठी अकरा जी कॉम उपग्रह यशस्वीरित्या प्रक्षेपित केले आहे? कोणत्या देशाने केले आहे? आपल्याला असा एक सिंपलसा प्रश्न विचारला आणि तो सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे, लक्षात ठेवा, तर चीन देशाने केलेला आहे. अठरावा, ऑगस्ट पंचवीस मध्ये host hostile activity watch kernel प्रणाली लॉन्च करून वन आणि वन्यजीव गुन्हे व्यवस्थापन प्रणाली सुरू करणारे तिसरे भारतीय राज्य कोणते आहे? तर लक्षात ठेवा, उत्तर आहे तमिळनाडू हे राज्य आहे. पुढे एकोणीसवा, ऑपरेशन फाल्कन नावाचे ऑपरेशन कोणत्या राज्य सरकारने सुरू केले आहे? तर उत्तर आहे ऑपरे आसाम राज्याने सुरू केलं आहे. विसावा प्रश्न, एकोणीस ऑगस्ट खालीलपैकी कोणता दिवस साजरा केला जातो? जागतिक छायाचित्र दिन आणि जागतिक मानवतावादी दिन हे दोन दिवस साजरे केले जातात. उत्तर काय मित्रांनो? एक व दोन बरोबर. मग भारतीय अक्षय ऊर्जा दिन कधी मित्रांनो? वीस ऑगस्ट म्हणजे आज साजरा केला जातो. ओके, आणि आजचा प्रश्न, रोहित कृष्णा हा भारताचा कितवा बुद्धिबळ ग्रँड मास्टर बनला आहे? ऑप्शन ए अठ्ठ्याऐंशीवा, एकोणनव्वदा, नव्वदवा, एक्क्याण्णव. आपल्याला उत्तर सांगायचं, उत्तर चुकू दे, उत्तर बरं असू दे, पण मित्र हो, उत्तर सांगत जा, जेणेकरून आपल्या स्वतःचा कॉन्फिडन्स लेवल एक वाढत जाईल. ठीक आहे, ओके. आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.